श्री सद्गुरू कोंडिबा महाराज की जय.
तर
हे आहे कोंडिबा महाराजांचा मठ. तर तालुका आहे अथणी आणि जिल्हा आहे बेळगाव. तर हे समोर दिसतं आहे का तुम्हाला, ती गादी आहे महाराजांची. इथेच त्यांना पांडुरंग प्रसन्न झालेले आहेत. तर इथेच या गादीवरच मुलाबाळांसाठी नंबर घेतात आणि सगळेजण इथे लाईनने बसलेले असतात. महाराज गादीवरच उभे असतात आणि पेशंट पण गादीवर उभा असतो. आणि पेशंटचे नंबर ते हे पुढे गेट दिसतं ना, तिथे हे पेशंटचे नंबर घेतात. ते दुपारनंतर चालू होतात. तर हे बघा, आत्ता आहे सकाळची वेळ. तर हे सगळे लोक जे थांबलेले दिसत आहेत ते मुलाबाळांसाठी आहेत. तर इथे सकाळी खूप लवकर उठून इथे आंघोळ करायला आहे. इथे हॉटेल एक आहे, नंतर दाखवते पुढे तुम्हाला. तर हे बघा, या साईडला इथे नंबर घेतात पूर्ण पेशंटवाल्यांचे. पेशंट इथे बसलेले असतात. त्या बघा, हे बघा, त्या साईडला गाड्या उभ्या आहेत. तिकडच्या साईडने दाखवेन मी नंतर. आणि हे बघा, ही जागा जी दिसते ना गादीच्या बाहेरच्या साईडला, रविवारी तिथे दर्शन देतात महाराज. दर रविवारी ते दर्शन असतात. हे बघा, हे आहे ना त्यांचं घर आहे. इथे ऑफिस वगैरे आहे. ह्या गाड्या दिसत आहेत ना, त्या विकायला आलेल्या आहेत. तिथे पस्तीस हजाराला गाडी आहे. फक्त पस्तीस हजार द्यायची आणि गाडी घेऊन जायची.
तर हे बघा, तिथे तुम्हाला आजी दिसत आहेत ना, तिथं गरम पाणी भेटते. आत्ता ही सकाळची वेळ आहे, तर तिथं फक्त पाच रुपयाला गरम पाणी भेटत आहे. तर कोणालाही पाच रुपयामध्ये पाणी भेटते. तर ह्या साईडला इथे पाणी पे पिण्यासाठी पण पाणी आहे. एक रुपया टाकायचा, पिण्यासाठी एक बॉटल भरून पाणी येतं. तर हे बघू शकता, इथे आपल्या महाराज तिथं नंबर घेत आहेत. मुलाबाळांसाठी नंबर आहे. इतक्या अंतरावर ते उभं राहतात. ते पाहू शकता, एक जोडी गेल्याच्या नंतर दुसरी अल्टरनेट अशा जोड्या तिथे जातात. बाहेरच्या लोकांना काहीही तिथे ऐकायला येत नाही. इथे को कसल्याही औषध देत नाहीत, काही नाही, पण गुण मात्र नक्की येतो. तर हे पाहू शकता, आम्ही तिथे गेल्याच्या नंतर हे आम्हाला क्यूटसं पिल्लू तिथे भेटलेलं. आमच्या मागे मागेच येत होतं ते. हे बघा शकता किती सुंदर आहे ते. हे बघा कसे भाविक भक्त तिथे थांबलेले आहेत. हे बघा, इथे यायचं म्हणल्यावर फक्त आपल्याला आपलं अंथरूण पांघरूण हे सगळं आपल्याला घेऊन यावं लागतं. ते बघू शकता, सगळेजण आपापलं साहित्य घेऊन आलेले आहेत. कोणी गॅस भट्टा आहे, दिस दिसतंय ना तुम्हाला व्हिडिओमध्ये, गॅस वगैरे सगळं साहित्य तिथे घेऊन आपण आपला स्वयंपाक करून सुद्धा खाण्याची परमिशन आहे तिथे. आणि जसं जसं की आपल्यासारख्या लोकांना तिथे गुण आला ना, ते लोकंसुद्धा तिथं अन्नदान करतात. मग तिथे जेवायलासुद्धा असतं आपल्याला, डाळ भात शिरा वगैरे हे असं सगळं जेव जेवणसुद्धा आपल्याला भेटतं.
तर हे पाहू शकता, आपल्यासारख्या लोकांनी तिथे मंदिर करून तिथे लो रोज सकाळी देवपूजा होते. सगळं स्वच्छता पण खूप आहे. कुठल्याच प्रकारे लिंबू, नारळ, हार वगैरे असं काहीही द्यायची गरज नाही. तिथे कोणी दोरी काही देत पण नाही. तिथे खूप गुण येतो. हे सगळे लोक ज्यांना ज्यांना फरक पडला आहे ते सगळे लोक तिथे आलेले आहेत.
मात्र लगेच गुण मात्र लगेच येतो.
तर हे बघू शकता, ज्यांना तिथे नाही राहायची नाही राहायचं ते लॉजला पण जाऊ शकतात.
तर हे पाहू शकता लॉज पण आहे. श्री नानी.
हे बसवेश्वर मंदिरजवळ खिळेगाव येथे लॉज आहे, तुम्ही तिथे पण जाऊन राहू शकता. तर हे बघा, इथे श्री सद्गुरू कोंडिबा महाराजची सगळी पूर्ण माहिती आहे. हे पूर्ण बोर्डवर त्यांची माहिती आहे, कधी बंद असतं, कधी चालू असतं. आणि तुम्ही इथे या या नंबरवरती फोन करून पण तिथे जाऊ शकता. हे बघा, आणि इथे राहण्यासाठी जावं लागतं. एका दिवसात तिथे काही नंबर येत नाही. आठ दिवस सधी, आणि ज्या पेशंटला जास्तच आजार आहे त्यांनी सात आठ दिवस राहण्याच्या हिशोबाने तिथे जायला पाहिजे. हे बघा, शनिवार, बुधवार, अमावस्या, एकादशी आणि या दिवशी ना कार्यक्रम बंद असतो. आणि अपत्यप्राप्तीसाठी म्हणजेच मुलाबाळांसाठी नंबर सकाळी असतात साडेसात वाजता आणि गाडीत असणाऱ्यांना, गाडीतले पेशंटला साडेदहा वाजता नंबर घेतले अस घेतात. त्यामुळे लहान मुलांचे पण आणि असं अकरा वाजता घेतले जातात. लग्न, नोकरी, व्यवसाय वगैरे यासाठी साडेदहा वाजता घेतला जातात. तर हे सगळे मंगळवारी असतात नंबर. रविवारी संध्याकाळी सात वाजता भक्तांना दर्शन मिळते. तिथे भरपूर सारे भाविक भक्त दर्शनासाठी येतात. नंतर नेक्स्ट टाईम गेल्याच्यानंतर तुम्हाला नक्की मी ते पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. तर हे पाहू शकता तुम्ही याच्यावर वाचून तुम्ही तिथे जा नक्की. ज्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असेल, तुम्ही जर पाहिला असेल, ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा. खरंच खूप इथे गेल्याच्यानंतर फरक पडतो, अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे मी. तर हे पाहू शकता, इथे सगळी माहिती आहे म्हणून मी इथे खूप स्लो व्हिडिओ घेतला आहे. तुम्ही हे पूर्णपणे वाचून तुम्ही तिथे जा, या नंबरवरती कॉल करा. हे पाहू शकता पूर्ण, तुम्ही नक्की खरंच तुम्ही तिथे जा. आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथे सगळे सांगतीलच. आता मी जे सांगितलं त्याच्यापेक्षा आणखीन तुम्हाला वेगवेगळे अनुभव तिथे ऐकायला भेटतील. आणि तिथे विशेष म्हणजे आपण काहीही बोलायची गरज नाही, पूर्ण सगळं महाराज सांगतात. आपण तिथे थांबलो ना, हॉस्पिटल किती केलं, खर्च किती झाला, पूर्ण पूर्ण डिटेल ते सांगतात. तुम्ही आत्तापर्यंत काय काय केलं, किती महाराज केले, हे सगळं ते सांगतात. त्यामुळे तिथे ना एकदा नक्की भेट द्या ज्यांना तिथे जाई जाण्याची गरज आहे ना त्यांनी. आणि तिथे काही औषध वगैरे काही देत नाहीत, पण तिथे फरक नक्कीच पडतो.
कॅन्सरचे पेशंट झालं, तिथे कुठल्याही आजारावर कुठल्याही आजारावर ते पाहतात. ते हे पाहू शकता. हे जिथे पलीकडच्या साईडला ते दिसत आहेत ना ते लोक, हे सगळे आठ आठ दिवस, कोणी कोणी महिना, कोणी तर कित्येक वर्ष तरी तिथे राहते. तीन चार वर्ष, पाच वर्षसुद्धा तिथे लोक राहतात. ते पाहू शकता. पूर्ण एवढ्या थंडीतसुद्धा तिथे लोक आलेले आहेत. पाऊस पडतोय तरीसुद्धा ते बंद नाही आहे. महाराज पूर्ण सगळ्यांना पाहतात. असं नाही की पावसाळ्यात बंद आहे किंवा उन्हाळा खूप असल्यावर उन्हाळ्यातसुद्धा बंद नसतं, पावसाळ्यात नाही, कुठल्याच ऋतूमध्ये बंद नाही आहे. हे बघा, खूप मोठे असे त्यांचे पोस्टर बनवलेले आहे तिथे महाराजांचं, पांडुरंगाचं. त्यांना पांडुरंग प्रसन्न आहे त्यामुळे. तर हे बघा, हे दूध डेअरी आहे. हे इथं हॉटेल आहे. ह्या हॉटेलमध्ये तुम्हाला चाळीस रुपयाला जेवण भेटेल. ते पाहू शकता. हे असं एक जर अशाच आपल्यासारख्या लोकांना तिथे गुण आला होता. एक डॉक्टर म्हणून होते असं मी ऐकलं आहे बाहेरच्यांचं, तर त्यांनी हे शेड बांधून दिलेलं आहे. हे बघा, पेशंटच्या गाड्या आहेत तिथे उभा. आता इथे साडेदहा वाजता नंबर घेतात पेशंटचे. इथेच सगळे पेशंट बसवतात, पण जेव्हा महाराज पाहतात तेव्हा त्या शेडमध्ये जावं लागतं. तुम्हाला मगाशी दाखवलं ना तिथे. तर हे तर चला, तर आता आम्ही जातो. इथने जाण जात आहेत. आमचे नंबर झालेला आहे इथं. आता आम्ही आणखीन एक महिन्याने येणार आहोत. तर नक्कीच इथे भेट द्या. ज्यांना कोणाला काही आजार असेल ना त्यांनी खरंच नक्की इथे भेट द्या. हे पाहू शकता किती गर्दी आहे इथे. याच्यापेक्षा जास्त गर्दी राहते आणखी. हे बघा, तर आम्ही आता जात आहेत. नेक्स्ट मंथला आलो ना तेव्हा नंतर आणखी वेगळं काही तुम्हाला दाखवल. ते पाहू शकता. बाय, भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये.